आज जवळपास 2 महिने होऊन गेलेले असतात. तेजू एक भावनाशून्य पुतळा बनून राहिली होती. तिची आई बाबा, दोन्ही वहिनी आणि भाऊ सगळे तिची काळजी घेतच असतात. तेजू, त्या घटनेतून बाहेर ये बेटा. एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. आई तिच्यासाठी जेवणाचे ताट घेऊन येते. अरे, आमची तेजू इतकी तकलादू वाटती का? हो ना तेजू? अभिराम. कोणाचीही सत्वनाच्या तिच्यावर कसलाच परिणाम होत नसतो. तिच्या घरी सर्वांना सत्य समजले तेव्हापासून तिने इतका धसका घेतला की तिच्या सर्व भावना हरपल्या आणि ती एक जाणीवा विहिरीत मूर्त बनून गेली. अभिरामने सत्य सर्वांसमोर मांडणे योग्य समजला होता, कारण त्याशिवाय परिस्थिती पूर्णपदावर येणे शक्य नव्हते. त्याने आधी मोठ्या भावाला विश्वासात घेऊन वास्तव सांगितले. तोही कोलमडून गेला होता, पण लवकरच सावरला. त्याने तर नितेशचे पायच धरले होते. त्याच्या जागी दुसरा कोणी असता तर काय झाले असते हा विचारच करू नये. इतके सगळे सहन करून नितेश त्या दिवशी रडवेला होऊन तेजूसाठी हात जोडून उभा असलेला नजरेसमोर आला होता. कितीतरी पटानी आज नितेशबद्दल आदरभाव वाढला होता. आता आईबाबा कसे झेलतील ह्या वास्तवाला ही धाकधूक मनात त्यांनी खुलासा केला. पण तिथे तेजू आली आणि भोवळ येऊन पडली. तिला पाहून तिचे आईबाबा रडायचं विसरूनच गेले. तेजू दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आली तेव्हा तिच्यासाठी सारे काही संपले असे वाटत होते. सासरी कोण स्वीकार करेल की नाही माहिती नाही आणि आता माहेरी सर्वांना सत्य समजले तर काय नजरेने पाहत असतील मला. नितेशने फार प्रेमाने तिच्यात स्वाभिमान जगवला होता, पण आजूबाजूच्या परिस्थितीने त्या जागलेल्या स्वाभिमानाला धक्का बसला होता. ती ती आतून पूर्णतः हलली होती. नितेशने त्याच्या आईबाबांना समजवण्यात यश मिळवले होते. हळूहळू त्याची आई सकारात्मक विचार करू लागली होती. ते सगळे मुळातच आधुनिक आणि प्रगल्भ विचाराचे होते, पण अचानक समोर आलेल्या साऱ्याला तोंड देता आले नसल्याने कोलमडले होते. पण आता नितेशने सांगितलेल्या गोष्टीवर विचार करून तेजूला स्वीकारायला तयार होते. उलट तेजूचं वाईट वाटू लागलं होतं. दिया म्हणाली त्याप्रमाणे तिच्या जागी आपली मुलगी असती तर, ह्या विचाराने त्यांना भानावर आणले होते. लवकरच तेजूला घेऊन येऊ अशी तयारी त्या सर्वांनी केली होती.
सभोवताली झालेल्या भयानक हालचालींना सावरण्याचे दिव्य नितेश पर पडू शकला होता. आता पुन्हा तेजूला सावरायचं होतं. पुन्हा एकदा तिला उभे करायचे होते. ह्यावेळी त्यांनी डॉक्टर कामाक्षी यांनी सांगितलेल्याप्रमाणे मनसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली होती. गेले 15 दिवस तेजू मनसोपचार तज्ज्ञांकडून सेशन घेऊन येत होती. नितेश सोबत असायचा. शेवटी त्याचीच भूमिका या सर्वात महत्त्वाची होती. त्याला आता बऱ्यापैकी यश मिळाले होते. आता तुम्ही तिला तुमच्या घरी नेऊ शकता. पहिल्यासारखा स्वाभिमानी जागृत करण्यासाठी तिच्याशी तुमची जवळीक फार महत्त्वाची ठरणार आहे. मी नितेश, I mean शारीरिक जवळीक, मनसोपचार तज्ज्ञ बोलत होते. तुमच्यात संबंध जितके होतील तितकाच तिचा आत्मविश्वास वाढेल. कदाचित हे ऐकायला विचित्र वाटत असेल, पण आता या उपचाराचा शेवटचा टप्पा आहे. मी लवकरच तिला घरी घेऊन जातो, नितेश बोलतो. 80% लढाई आपण जिंकलो आहोत. आता उरलेले 20% तुम्हाला तुमच्या प्रेमाने जिंकायचे आहे. डॉक्टर त्याला अभिवादन करतात. त्या दिवशी नितेश, दिया आणि आई बाबासह तेजूला घरी घेऊन यायची तयारी करतात. तेजू, आवर बाळा, ते सगळे तुला घ्यायला येणार आहेत. तेजूच्या घरी सकाळपासून लगबग सुरू होती. तेजू आता सगळ्यांशी बोलू लागली होती. काहीशी नॉर्मल झाली होती. तिचे सासू सासरे येणार आहे ह्या भीतीने ती थोडी अस्वस्थ झाली. पण नितेशने तिला आधीच समजावले होते, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून ती तयार होते. इकडे सर्वांनी जेवण वगैरेची तयारी छान केलेली असते. घर साफसफाई करून सजवले असते. दारात रांगोळी, तोरण, नवीन पडदे, सुंदर ताजी टवटवीत फुले असे प्रसन्न वातावरण झाले असते. जणू काही एखाद्या उत्सवासारखे उत्सवच म्हणावं लागेल. आजपासून त्यांच्या मुलीच्या आयुष्याची नवीन सुरुवात होणार होती. नितेश, दिया आणि आईबाबा येतात. दिया खूप खुश असते. आज वहिनी फायनली घरी येणार असते. आईबाबा काहीसे अपराधी भावनेने बसलेले असतात, पण त्यांनाही आता आपल्या घरच्या सुनेला, नव्या लेकीला घेऊन जायचे असते. चहापाणी झाले तरीही तेजू बाहेर येत नाही. मग नितेश तिच्या खोलीत जातो. आज खूप दिवसांनी तेजू सुंदर आवरून तयार झालेली असते. सुंदरशी पिवळ्या रंगाची शिफॉन साडी आणि त्यावर नारंगी ब्लाऊज, गळ्यात मंगळसूत्र आणि लांब केस. नितेश समोर येताच ती त्याला बिलगते.
मनात असंख्य प्रश्नांनी घर केलेले असते. नितेश तिचा हात हातात घेतो आणि येणार ना आपल्या घरी? ती शांतच असते. इतक्यात दरवाजातून आवाज येतो, तेजू, आत येऊ का? नितेशची आई आलेली असते. आईला पाहून नितेश तिच्यापासून थोडा लांब होतो, पण ती त्याला हातात घट्ट धरून ठेवते. येणार ना? असे काय विचारतोय? ते घर तिचेच तर आहे. हो हो ना बाळा, इतके दिवस तू नाहीस तर आम्हाला खायला उठलं ते घर, माहिती आहे? सासूबाई जवळ येऊन तेजूसमोर हात जोडतात. माझं चुकलं बाळा, तुझी काहीच चूक नसताना मी तुला दोष देत बसले. पण आता खरंच मला माझी चूक कळली आहे बाळा, मला माफ करशील? त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. तेजू त्यांचे हात धरून खाली घेते, बोलत मात्र काही नाही. तेजू, आई तुला घरी न्यायला आली, येशील ना? तेजू फक्त होकारार्थी मान हलवून त्याच्या गळ्यात पडून रडते. तिघेजण बाहेर येतात. नितेश तेजू दोघांनाही पाटावर बसवतात. तेजू शांत शांत असते, निमूटपणे सगळं ऐकत असते. तेजूची वहिनी ताट घेऊन येते. त्यात एक मंगळसूत्र आणि हळदी कुंकू ठेवलेले असते. तेजूची आई सांगते त्याप्रमाणे तेजू त्या मंगळसूत्रात हळदी कुंकू वाहते. नितेश तिच्या भांगेत कुंकू भरतो आणि गळ्यात मंगळसूत्र घालतो. सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवतात. तेजूचे आनंदाश्रू नितेशच्या शर्टवर वाहत असतात. दोघेजण सर्वांच्या जोडीने आशीर्वाद घेतात. हे सर्व आज फक्त आणि फक्त तेजूसाठी सुरू असते. त्यांच्या एका नव्या आयुष्याची सुरुवात आज होणार असते. त्यांची पूर्वीची हरवलेली तेजू याच मार्गातून त्यांना परत मिळणार असते. सर्वांचे निरोप घेऊन तेजू सासरी येते. तिचे पुन्हा एकदा नव्या नवरीसारखे स्वागत होते. उंबरठ्यावर माप ओलांडून तिचा पुन्हा गृहप्रवेश होतो. गुलाबाच्या पायघड्या आणि आनंदाश्रूचे शिंपण तिच्या मनावर हळूवार फुंकर घालत असतात. आता मनाच्या जखमा पूर्णपणे भरून खपली धरलेली असते. आता फक्त काहीच काळ आणि तेजू तो भूतकाळ कायम मनातून विसरून जाणार होती. तिला सर्वांनी स्वीकारले होते, कारण तिची यात काहीच चूक नव्हती हे सर्वांना आता पटले होते. जे तिला इतके दिवस ओरडून ओरडून सांगावे वाटत होते. तेजू खोलीत जाते. दरवाजा उघडतात ती लाजेने चूर होते. पहिल्या मिलना रात्रीसारखी सजावट सर्वत्र खोलीमध्ये केली असते. ती विचार करत बसते, आज ह्या क्षणात जगातील सर्वात भाग्यवान माझ्यासारखी मीच नाही का? इतके जीवापाड प्रेम करणारा नवरा जगत जमिनीच्याच पुण्यानेच मिळू शकतो. आज माझे सासर माहेर दोन्ही आनंदात आहेत, समाधानी आहेत. आणखी काही पाहिजे? या सर्वात सोसलं आहे ते माझ्या पतीने. आता माझी पाळी आहे त्यांना भरभरून प्रेम द्यायची. पाठीमागून दोन हाताचा विळखा कमरेभोवती पडतो तशी ती भानावर येते. कसला विचार करतेस? नितेश खांद्यावर हनुवटी टेकत बोलतो. मला इतका सहन केल्याबद्दल, इतकं झेलल्याबद्दल आणि घरातल्या सर्वांना जपल्याबद्दल तुमचे आभार कसे म्हणू शकते मला माहिती नाही. डोळ्यातला ओलावा गालावरून ओघळून खाली टपकतो. हे सगळं मी आभारासाठी नाही केलं ग वेडाबाई, माझ्यासाठी केलं. कारण तुझ्यात माझा जीव समावलाय. तो तिची हनवटी धरून चेहऱ्यावर करतो. तिच्या डोळ्यात विश्वासाची हलकी झलक दिसून येत होती. त्याची हे वाक्य ऐकून तेजू त्याच्या मिठीत विरघळून जाते, कायमची त्याची होऊन जाते. शरीर सुखाच्या परामोच्च स्थानावर आज दोघे जाऊन पोहोचतात, जिथे तेजूच्या भूतकाळाला तिच्यावर हावी व्हायला शक्य नसते. एका वर्षानंतर आता तेजू पूर्णपणे नॉर्मल झालेली असते. नितेशच्या प्रेमाने कोणतीही कसूर न ठेवता तिच्यात हा बदल घडून आणलेला असतो आणि तेजू स्वतः शारीरिक अत्याचाराला बळी पडलेल्या मुलीचे काउन्सिलिंग करते. हे सामाजिक काम तिने हाती घेतलेले असतात. अर्थात नितेशची सोबत होतीच. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? इथेच हा तूच हवीचा शेवटचा भाग तुम्ही पाहिला व या गोष्टीला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे मी तुमची आभारी आहे आणि येणारी पुढील नवीन एक छान गोष्ट मी घेऊन येत आहे. त्या गोष्टीला सुद्धा तुम्ही असाच प्रतिसाद द्याल याची मी आशा करते. तर प्रेक्षकांनो, ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या समोर येईल. धन्यवाद.